दोन हजार एक सालचा फेब्रुवारी महिना होता. पुट्टपर्तीवरून बेंगलोरकडे येणाऱ्या रस्त्यावर एक लाल दिव्याची पांढरी नऊ हजार नऊशे नव्याण्णव क्रमांकाची अँबॅसेडर गाडी येत होती. त्याच्या मागे बसलेले महाराष्ट्राचे आत्तापर्यंतचे सर्वात तरुण अर्थमंत्री जयंत पाटील, वय अवघं अडतीस, येत्या दोन महिन्यात अर्थसंकल्प सादर करायचा होता अन राज्य प्रचंड आर्थिक संकटांमध्ये होतं. कठोर उपाययोजना केल्या तरच राज्याची आर्थिक स्थिती दुरुस्त होऊ शकत होती. दुपारी दोन अडीचच्या सुमारास ओव्हरटेक करत असताना समोरून एक ट्रक अचानक आल्याने दोन गाड्यांची अगदी हेड ऑन धडक झाली. जयंत पाटील मागे बसले होते. दुपारची वेळ असल्याने थोडीशी डुलकी देखील लागली होती. काही कळायच्या आतच हा मोठा अपघात झाला. लाल दिव्याची गाडी असल्याने आजूबाजूचे गावकरी मोठ्या संख्येने जमा झाले. गाडीतून त्यांना काढताना प्रचंड वेदना होत होत्या. गाडीतून काढल्यावर मात्र ते लगेचच बेशुद्ध पडले. दोन्ही पायांना प्रचंड इजा, डोक्यालाही चांगलाच मार लागला होता. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स मिळण्याची शक्यता देखील कमी होती. तिथेच मिळालेल्या दोन्ही बाजूनी उघड्या असणाऱ्या टेम्पोमध्ये जयंतरावांना टाकून बेंगलोरकडे नेण्यात आलं. समोर बसलेल्या ड्रायव्हर आणि बॉडीगार्डलाही या अपघातामध्ये जबरदस्त मार लागला होता. ड्रायव्हरच्या छातीला इजा झाली तर बॉडीगार्डच्या गुडघ्याच्या वाटीचा अक्षरशः चुराडा झाला होता. जयंतरावांच्या दोन्ही मांड्यांची हाडं देखील मोडली होती. त्यामुळे प्रचंड वेदना त्यांना होत होत्या. बेंगलोरच्या मल्ल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना आणण्यात आलं. तोवर ते शुद्धीवर आले होते. शुद्धीवर आल्या आल्या त्यांनी त्यांच्या पत्नीला, मोठ्या भावाला स्वतःहून फोन केला व घडलेली घटना सांगितली. शुद्धीवर आल्यावरही जयंतराव माझा बॉडीगार्ड आणि ड्रायव्हर कसे आहेत याचीच वारंवार चर्चा करत होते. ऑपरेशन पार पडल्यावर मात्र अक्षरशः हजारो माणसं त्यांना भेटायला बेंगलोरमध्ये यायला लागली. अनेक लोकांना भेटल्याने जयंतरावांना इन्फेक्शन झालं आणि त्यातूनच त्यांचा ताप प्रचंड वाढू लागला. इकडे सारा वाळवा तालुका मात्र सुन्न झाला होता. वाळव्यातील घराघरात रोजच साहेबांची तब्येत कशी आहे याच्या चर्चा झडत होत्या. जयंत पाटलांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांचं मनापासून प्रेम असलेल्या साहेबांना भेटायचं होतं.
मुंबईला आल्या आल्या डॉक्टर उदवाडी या नावाच्या ब्रीच कँडीच्या डॉक्टरांनी त्यांना तपासलं आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्ही लगेचच ॲडमिट झाला नाहीत तर तुम्हाला कोणीच वाचवू शकणार नाही. घरात येऊन दोन तास होत नाहीत तोवर त्यांना पुन्हा लगेच ब्रीच कँडीला ॲडमिट करावं लागलं. इन्फेक्शन झाल्याने ताप वाढत होता. ब्रीच कँडीमध्ये डॉक्टर संगीत गव्हाणे नावाच्या डॉक्टरांनी पुन्हा एकदा जयंतरावांचं ऑपरेशन केलं. टाके घातलेल्या सर्व जखमा पुन्हा एकदा खोलून हे ऑपरेशन करावं लागणार होतं. या काळात वेदना असह्य होत असायच्या. जयंतराव त्यांना भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचे, त्यांची विचारपूस करायचे. वारंवार त्यांच्यावर अँटीबायोटिकचा प्रचंड मारा सुरू असायचा. जयंतरावांचं सारं कुटुंब या काळात त्यांच्या पाठीशी उभं राहिलं होतं. त्यांच्या आईचा त्यांच्यावर आणि त्यांच्या आईवर स्वतःपेक्षाही जास्त जीव होता. आई अनेकदा त्यांच्या डोक्याला, पायाला तेल लावून द्यायच्या. हे सारं घडत असताना दुसरीकडे अर्थसंकल्पाची तयारी सुरू होती. आयुष्यातील एवढ्या प्रचंड वेदनेच्या काळात जयंतराव हॉस्पिटलमध्ये प्रत्येक फाईल मागवत असायचे आणि ती स्वतः वाचून ते सही करायचे. वेदना सह असह्य होत असल्याने डॉक्टरांना अधूनमधून इंजेक्शनही द्यावं लागायचं. अर्थ आणि नियोजन खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि हॉस्पिटलमध्येच बोलावून घेऊन बजेटविषयी सूचना द्यायला सुरुवात केली. स्वतः सगळी माहिती ते वाचून काढायला लागले. मधल्या काळात उपमुख्यमंत्री असलेल्या छगन भुजबळ यांनी येऊन धीर दिला होता आणि निक्षून सांगितलं होतं की तू बजेट मांडणार नाही आहेस. त्यावेळी तो धीर जयंतरावांसाठी मोठा होता. अर्थसंकल्पाचा दिवस उजाडल्यावर जोधपुरी घातलेले आणि हातात अर्थसंकल्पाची बॅग घेतलेले जयंतराव व्हीलचेअरवरून विधानभवनात अवतरले. त्यांच्या एका हातात जोधपुरीच्या आतून सलाईन लावलेलं होतं आणि दुसरीकडे अँटीबायोटिकची सुई टोचली होती. अर्थात ते कोणालाही दिसत नव्हतं. पायही प्रचंड सुजले होते. जयंतरावांची व्हीलचेअर त्यांच्या नेहमीच्या बसण्याच्या स्थानापर्यंत जावी याची व्यवस्था स्वतः मुख्यमंत्री विलासराव आणि उपमुख्यमंत्री असलेले भुजबळ यांनी पाहिली होती. प्रचंड वेदना होत असताना चेहऱ्यावर काहीही न दाखवता जयंतरावांनी तो अर्थसंकल्प मांडला. राज्य प्रचंड आर्थिक संकटात असल्याने अत्यंत कठोर उपाययोजना त्यात केल्या होत्या. लोकानुयायी घोषणा टाळल्या होत्या. पण अत्यंत योग्य अशा या अर्थसंकल्पाचं राज्यातील सर्व वर्गांनी स्वागत केलं होतं. प्रसारमाध्यमांनी जयंतराव आणि त्यांच्या अर्थसंकल्पावर रकानेच्या रकाने भरून लिहिलं होतं.
अर्थसंकल्प मांडून झाल्यावर संपूर्ण सभागृहाने जयंतरावांना दाद तर दिलीच, पण सारं सभागृह त्यांच्याभोवती गोळा होऊन त्यांचं अभिनंदन करू लागलं. अभिनंदन करताना लोक हातात हात घेत होते. हात दाबल्यानं जयंतरावांच्या वेदना देखील वाढत होत्या. चेहऱ्यावर कोणतेही वेदना न दाखवण्याचा त्यांचा स्वभाव तेव्हाही कायम होताच. अर्थसंकल्प मांडून घरी आल्यावर मात्र त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. हॉस्पिटलमध्ये तयार झालेलं आणि व्हीलचेअरवरून मांडलेलं हे देशातील पहिलंच बजेट होतं. पुढे जयंतराव व्हीलचेअरवरूनच मंत्रालयात जाऊ लागले. हळूहळू काठीवरच चालू लागले आणि त्यानंतर काठीशिवाय चालू लागले. तेव्हा चालू लागलेले जयंतराव अजूनही चालत आणि पळतच आहेत. एवढा मोठा अपघात होऊनही त्यांचा प्रवास कमी झालेला नाही.